सोलापूर-बार्शी बायपासवरील तिरकस पुलाजवळ एसटी बस आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. बस पुलाखाली कोसळली आहे. दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय, तर बसचं मोठं नुकसान झालं आहे. बार्शी ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झालेत.
सोलापूर-बार्शी बायपासवरील तिरकस पुलाजवळ कुर्डुवाडीहून बार्शीकडे जाणारी एसटी बस दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या प्रयत्नात पुलाखाली कोसळली. दुचाकीवर दूध घेऊन जाणारा व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. एसटी बसचे या अपघातात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. बार्शी ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पुढील तपास करतायत.